त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं पाहिजे, तसं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला घेतलेलं आहे. ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे ही क्षमता वाढ आता याच्यापुढे चांगल्या प्रकारे आपण पुढच्याही काळामध्ये आपल्या कामी येईल. एक महत्त्वाचा मुद्दा आपण मांडला की जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का, तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की Police विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भले मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ॲडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून Police आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ. आपण एक चांगली गोष्ट अजून सांगितली की परीक्षा आपल्या फुलप्रूफ झाल्या पाहिजेत. खरं म्हणजे एक गोष्ट
कारण की आता महाराष्ट्र तर हे व्यापम घोटाळ्यापेक्षाही मोठा घोटाळा होतोय का अशी परिस्थिती आहे. काल पण पेपर झालेत तुमचे, काल बीडमध्ये ते पेपर फुटले, सगळीकडे पेपर फुटायचं जे धोरण चाललेलं आहे, अखेर तुम्ही तरुणांना कुठल्या व्यवस्थेकडे नेतात आहात? आणि म्हणून ह्या सगळ्या जागा भरत असताना कशा फुलप्रूफ, कारण की आपण सांगतो की आम्ही टी एस ला काम दिलेलं आहे, म्हणजे टाटाला काम दिलेलं आहे, पण त्याच्याजवळ खाली सेंटर नाही येत. आता तुम्ही कुठल्या तरी एखाद्या म्हणजे गाईच्या कोठ्यामध्ये परीक्षा होतात, तुम्ही पाहिलात त्या फोटोज वगैरे सगळ्या गोष्टी पाहिल्यात, तर खऱ्या अर्थानं ही ज्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून जी काही पोरं आपण हुशार पोरं त्या याच्यामध्ये घेण्याचा जो प्रयत्न करतो आहे, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या गाईच्या कोठ्यांमध्ये आपण समजा एक्झाम घ्यायला निघालो असो आणि टाटाचं नाव आम्ही सांगून आम्ही ह्या परीक्षा घेतो आणि त्या फुलप्रूफ आहेत, कुठेही कॉपी होत नाही, अशा पद्धतीचा गौगा करायला तुम्ही निघाला असाल तर निश्चितपणे तरुणांमध्ये तीव्र चीड आपल्या सरकारच्या बद्दल होते आहे. आणि त्याच्यामुळे या गंभीर प्रश्नाकडे मी तुम्हाला मुद्दाहून तुमचं लक्ष वेधतो आहे. आणि मला असं वाटतं की बजेट करत असताना राज्याच्या सर्वसामान्य लोकांचं कर्ज घेतोय तर कर्जाचा अर्थ फक्त काही मुठभर ठेकेदारांना कर्जाचा बोजा नाही पडणार आहे. या राज्याच्या संपूर्ण तेरा कोटी चौदा कोटी जी लोकसंख्या आहे, या लोक या सगळ्या लोकांवर, आईच्या गर्भात असलेल्या बाळावर सुद्धा हा कर्ज येणार आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये हिस्सेदारी जी आपली असते, शेतकऱ्यांची मोठी संख्या आहे, त्यासाठी काय योजना आपल्याजवळ आहेत या या बजेटमध्ये कुठेही पाहायला आपल्याला मिळत नाही. आपण सगळ्या राज्यातले जे मोठे लाखो पदं सगळ्या विभागाचे खाली पडलेले आहेत, आपण तुम्ही मागच्या वेळेस जाहीर केलं होतं सरकारने की पोलीस भरती आम्ही काही ना काही कारणामुळे मागं पडली, त्याच्यामुळे आम्ही करू शकलो नाही, पण एकतीस डिसेंबरपर्यंत ज्याचं वय ज्याच्यात झाले असेल तरी त्याला आम्ही संधी देऊ. आता तुम्ही जाहिरातच जानेवारीमध्ये काढली, ते गेलेत लोक, ते बिचारे धावतच राहिले रस्त्यावर. असं ह्या तरुणांची छेडखानी आणि या त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकार म्हणून करता कामा नये. त्याबाबत सुद्धा पदं भरत असताना खऱ्या अर्थानं.
सरोजताई.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या निदर्शनास ही बाब मी आणू इच्छिते की corona काळात दोन वर्ष कोरोनाचं सावट असल्यामुळे कुठलीही नोकर भरती आपल्याकडे झालेली नव्हती आणि पोलीस शिपाई भरती तेवीस चोवीस या संदर्भात तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दोन वर्ष कमाल वयोमर्यादा या त्या उमेदवारांची वाढवून दिलेली आहे आणि त्याची मुदत जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपत आहे.
Minister is also a member, but if he is a member of the upper house, काय म्हणून
माननीय अध्यक्ष महोदय, या भरतीला किंवा या वयोमर्यादा वाढीला कमीत कमी दोन ते तीन महिन्यांची मुदत वाढ द्यावी किंवा एकतीस डिसेंबरच्या आत ही जाहिरात राबवून ही भरती प्रक्रिया प्रक्रिया शासनाने सुरू करावी.
म्हणजे by by way of this exception it is creating a right. ठेवून द्या बरोबर.
कारण जर कालमर्यादा वयोमर्यादा ह्या लोकांची या उमेदवारांची जर संपली तर त्यांचं पूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त होईल. जी नोकरीची पोलीस भरतीची त्यांना आशा आहे, त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे फिजिकल फिटनेससाठी किंवा इतर परीक्षासाठी, ती पूर्ण व्यर्थ होईल.
ठीक
तर माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की भरती प्रक्रिया एकतीस डिसेंबरच्या आत राबवावी.
ठीक आहे. गुट्टे साहेब बोला.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे दुष्काळ जाहीर झाला.